हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. उन्हाळा ऋतूला सुरुवात झालेली आहे. उन्हाळा ऋतू हा वजन कमी करण्यासाठी, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऋतू आहे आणि त्यामुळेच या दिवसामध्ये वजन कमी करणं सोपं देखील आहे. त्याचबरोबर मुलांना सुट्ट्या असतात, निराळे लग्न समारंभ, कार्यक्रम आपल्याला अटेंड करायचे असतात आणि त्यामुळे स्लिम ट्रिम आणि सुंदर दिसायचं असतं. या 5 टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर एका महिन्यात तुमचं वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल आणि चेहऱ्यावर छान ग्लो देखील येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. आता उन्हाळ्या ऋतूमध्ये आपली चयापचय क्रिया मंदावते, त्यामुळे भूक मुळातच कमी लागते. शरीराचं डिहायड्रेशन होतं, पाण्याचा निचरा जास्त होत असतो, त्यामुळे साहजिकच सतत तहान लागते आणि पाणी भरपूर पिल्यामुळे जेवण जात नाही. तर हा एक प्लस पॉईंट आहे की या दिवसामध्ये आपण वजन कमी करू शकतो. टिप्स काय आहेत ज्या फॉलो केल्या की आपलं वजन कमी होईल आणि पोटावरची चरबी कमी होईल, चला पाहूया. टिप नंबर 1, सकाळी उठल्यानंतर डिटॉक्स ड्रिंक जरूर घ्या. आता जे मॅक्सिमम डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगत असते त्यात मसाल्याचे पदार्थ असतात जे गुणांनी उष्ण असतात, गरम पडतात. उन्हाळ्यामध्ये नॅचरल उष्णता वाढत असते शरीरातील आणि बाहेरील देखील. ज्यांना उष्णतेचा जास्त त्रास आहे त्यांना उष्माघात, पित्ताचे विकार, UTI सारखे लघवीचे इन्फेक्शन असे वेगवेगळे त्रास होत असतात. मसाल्याचे जे गरम पदार्थ आहेत असे वापरून कुठलेही डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं नाही. ऋतू बदलला की कोणते डिटॉक्स ड्रिंक घ्यायचे हे मी नेहमीच चॅनलवर पोस्ट करत असते, तर त्यासाठी रेग्युलर व्हिडिओ जे येतात ते पहा आणि त्याप्रमाणे डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घेत चला. काहीही शक्य नाहीये किंवा कुठलेही डिटॉक्स ड्रिंक सूट होत नाही तर सरळ सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्या. खूप गरम पाणी या दिवसात चांगलं नाही, त्यामुळे कोमटच पाणी सकाळी उठल्यानंतर घ्या, त्यामुळे देखील तुमचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी मदत होईल. टिप नंबर 2 म्हणजे एकदम भरपूर 2 किंवा 3 वेळा जेवण्यापेक्षा 5 मील आपल्याला घ्यायचे आहेत. सकाळचा नाश्ता, मिड मॉर्निंग स्नॅक, त्यानंतर दुपारचं जेवण, इव्हिनिंग स्नॅक आणि रात्रीचं जेवण, अशा 5 वेळाला आपल्याला खायचं आहे. नाश्त्याच्या वेळेला तुम्ही कुठली उसळ, कडधान्याची उसळ घेऊ शकता, शिजवून त्यात छान चाट मसाला, डाळिंबाचे दाणे वगैरे टाकून तुम्हाला करता येईल असं घेऊ शकता. त्याचबरोबर बेसन चिला आहे, हे देखील प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे. सोया चंक्स आहेत, असं काहीही तुम्ही सकाळी नाश्त्याला घेऊ शकता. आलटून पालटून हे जरी तुम्ही डिवाइड करून घेतलं 2-2 दिवस तरी चालणार आहे. सकाळच्या नाश्त्यानंतर ग्रीन टी घ्या. आता आम्हाला चहाशिवाय बिलकुल जमतच नाही, एकदा तरी चहा घ्यायलाच पाहिजे. त्यांनी काहीतरी खाल्ल्यानंतर चहा घ्या, पण तो कमी साखरेचा घ्या आणि हळूहळू साखर कमी करत चला. त्यानंतर दुसऱ्या टाईमचं मील आहे म्हणजे मिड मॉर्निंग. तर या दिवसांमध्ये फळं भरपूर बाजारात मिळतात. जर जे जास्त गोड फळं नाही त्यापैकी कुठलंही एक फळ तुम्ही याला तुम्ही घेऊ शकता. किंवा कोहळ्याचा ज्यूस आहे, हा देखील या दिवसामध्ये बेस्ट आहे. त्यावर डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, तर हा देखील घेऊ शकता यावेळेला. दुपारचं जेवण, तर दुपारचं जेवण हे तुम्ही कमी तेलाची चपाती किंवा 2 फुलके, 1 वाटीभर भाजी, 1 वाटी सलाड आणि 1 वाटी डाळ असं घेऊ शकता. जेवढी भूक आहे त्यापेक्षा कमी जेवण करा आणि जेवणानंतर लगेचच ताक घ्या, पाणी घेऊ नका. तर ताक घेतल्यामुळे पोट भरल्याचं फिलिंग येईल आणि ताक वेट लॉससाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे दुपारच्या जेवल्यानंतर पाण्याऐवजी ताक या दिवसामध्ये जरूर घ्या. त्यानंतर पुढची वेळ आहे ते म्हणजे इव्हिनिंग स्नॅक. फुटाणे, मखाणे असं काहीही घेऊ शकता, ज्यामुळे पोट भरेल आणि इतर काही खाण्याचे क्रेविंग्स होणार नाहीत. त्यानंतर रात्रीचं जेवण. आता रात्रीच्या जेवणामध्ये जरूर तुम्ही भाकरीचं घ्या. भाकरीमुळे लवकर वेट लॉस व्हायला मदत होते. उन्हाळ्यामुळे बाजरीची भाकरी बऱ्याच जणांना सूट होत नाही, तर त्यावेळेला ज्वारीची भाकरी किंवा मिक्स पिठांची भाकरी किंवा थालीपीठ तुम्ही घेऊ शकता. निळ्या भाज्यांचा सूप हा देखील उन्हाळ्यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे, कारण भूक फारशी लागलेली नसते, त्यामुळे सूप जरी घेतलं तरी पोट भरतं. आता भात एकदम वर्ज्य केला पाहिजे का, तर नाही. भात, भाकरी, चपाती असे सगळे कार्बोहायड्रेटचे प्रकार एकदम घेऊ नका. तर ज्या दिवशी तुम्हाला भात खायचा त्या दिवशी भातच खा आणि ज्या दिवशी तुम्हाला भाकरी खायची त्या दिवशी भाकरीच खा. तर असं आलटून पालटून जरी केलं, 5 मील तुम्ही डिवाइड करून घ्या. तिसरी टीप म्हणजे मधल्या आदल्या वेळेत भूक लागते किंवा कमी जेवल्यामुळे सारखं खाण्याचे क्रेविंग्स होतात, तहान लागते, सारखं सारखं पाणी प्यावंसं वाटतं. तर मी नेहमी सांगत असते, पाणी जरी तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तरी ते पचायला जड होतं आणि त्याने देखील वजन वाढतं. त्यामुळे तुम्ही काकडीचे स्लाइसेस आणि पुदिन्याचं जे पाणी आहे ते तुम्ही घ्या, त्याने देखील छान तुमचं डिटॉक्स होईल, पोट भरल्याचं फिलिंग येईल आणि डिहायड्रेशन देखील होणार नाही. किंवा लिंबू पाणी देखील दिवसभरात तुम्ही कधीही घेऊ शकता, फक्त अर्ध्या लिंबूपेक्षा जास्त लिंबू घेऊ नका. मधल्या आदल्या वेळेत दुसरं काहीही खाण्यापेक्षा, चटपटीत किंवा स्वीट खाण्यापेक्षा लिंबू पाणी हा देखील बेस्ट ऑप्शन आहे. आता लक्षात ठेवा की लिंबू पाणीमध्ये साखर घालायचं नाही, फक्त लिंबू आणि पाणी घ्यायचं. नंतर चौथ्या नंबरची टीप म्हणजे थंड पदार्थ अवॉइड करा. थंड पदार्थ खाल्ल्यामुळे देखील, आता उन्हाळा आहे, उष्णता कमी व्हावी म्हणून थंड लस्सी, आईस्क्रीम, फ्रीजमधलं थंडगार पाणी हे देखील खूप जण घेत असतात, तर ती चूक करू नका. खूप जास्त प्रमाणात आणि विशेषतः फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर मेटाबॉलिझम स्लो होतं आणि त्यामुळे तुमचं वजन वाढतं. त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करत असाल आणि फ्रीजमधले पदार्थ किंवा पाणी घेत असाल तर काहीही उपयोग होणार नाही. आणि पाचव्या नंबरची टीप म्हणजे उन्हाळा आहे, मुलांच्या परीक्षा आहेत, थकल्यासारखं वाटतं, आळस येतो, म्हणून व्यायाम बिलकुल काही जण करत नाहीत, चालायला देखील जात नाहीत. जो हिवाळ्यात उत्साह असतो तो उन्हाळ्यात राहत नाही, त्यामुळे व्यायाम बरेच जण स्किप करतात, तर ती चूक करू नका. व्यायाम हा तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, महत्त्वाचा आहे, गरजेचा आहे. त्यामुळे ऋतू कोणताही असो, जो तुम्हाला सुटेबल होईल तो म्हणजे वॉकिंग आहे किंवा घरातल्या घरात योग आहे किंवा जिम तुम्ही जॉईन केली असेल तर बेस्टच 30 मिनिट कमीत कमी व्यायामाला दिलेच पाहिजेत, तरच तुमच्या ह्या वेट लॉस जर्नीमध्ये फायदा होईल. वर्कआउट हे झालंच पाहिजे.
अशा प्रकारे या 5 टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर एका महिन्यात तुमची पोटावरची चरबी आणि वजन नक्की कमी होईल. आणि त्याचबरोबर काय चुका करू नयेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, त्यावर लगेचच मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.